नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच या माणसाला किंवा या माणसाचे खरंच आभार मानले पाहिजेत आणि आभार आपण मानत राहू तेवढे पण कमी पडणार आहेत. हेही म्हणजे दुसरीकडे तितकंच सत्य आहे, त्रिवार सत्य आहे ते. कारण का म्हणतोय की या व्यक्तीने जे काय आता गोष्टी करायला चालू केलेल्या आहेत दिव्यांगांच्या बाबतीत किंवा दिव्यांगांच्या ज्या ज्या काही भल्यासाठी म्हणा किंवा दिव्यांगांचं नुकसान तर होणार नाही 100% क्लिअर आहे, पण दिव्यांगांच्या भल्यासाठी जे काही गोष्टी करू लागला आहे हा व्यक्ती, त्याच्यानुसार खरंच म्हणजे विचारांची सगळ्याच गोष्टींची त्यांच्या किंवा कार्यक्षमतेची म्हणा त्यांच्या किंवा त्यांच्या कार्यपद्धतीची म्हणा किंवा त्यांच्या धाडसाची सगळ्याला खरंच सलाम करावंसं वाटतं. त्यांना आत्ता जे आता निर्णय त्यांनी घेतला आहे ना, एक 18 सप्टेंबर 2025ला जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाच्या बाबतीत त्यांना तो निर्णय घेण्याची काहीच गरज नव्हती, म्हणजे तसं गरजच नव्हती काहीही. ते म्हणू शकले असते की इथून पुढे होणाऱ्या गोष्टींमध्ये आपण ती स्ट्रिक्टपणे काळजी घेऊ किंवा ते बोगसगिरी होणार नाही असा प्रयत्न करू किंवा बोगसगिरी होऊ देणार नाही आपण किंवा बोगस दिव्यांगांना संधी देणार नाही, खऱ्या दिव्यांगांनाच कसं संधी मिळेल यासाठी प्रयत्न आपण करू असं त्यांना म्हणता येत होतं किंवा त्यांच्याकडे भरपूर सारी कारणं होती, पण ती कारणं शोधत बसले नाहीत ते कारणं शोधत बसले नाहीत, म्हणजे जनतेसाठी किंवा दिव्यांगांना देण्यासाठी कारणे शोधत बसले नाहीत ते, तर त्यांनी ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आणि ॲक्शन घेतली. ॲक्शन कोणती घेतली तर जे काही शासकीय आणि निमशासकीय, शासकीय निमशासकीय जे काही नोकरदार आहेत, म्हणजे जे सरकारी कर्मचारी आहेत, त्या सरकारी कर्मचारी जे दिव्यांग प्रमाणपत्र देऊन भरती झालेले आहेत किंवा दिव्यांग प्रमाणपत्र देऊन प्रमोशन मिळवून घेत आहेत किंवा दिव्यांग प्रमाणपत्र देऊन बदल्या करून घेत आहेत, जर त्यामध्ये बोगस दिव्यांग आढळले किंवा बोगस दिव्यांगांचा त्यात सुळसुळाट आहे असा अंदाज किंवा असं बऱ्यापैकी 90% ते 80 ते 90% दिव्यांगांना वाटतं की भरपूर सारे बोगस दिव्यांग जे बोगस प्रमाणपत्र काढून किंवा बोगस दिव्यांग प्रमाणपत्र काढून ते सरकारी नोकरी भूषवत आहेत किंवा सरकारचा पैसा खात आहेत म्हणून आपण किंवा सरकारचं जे काय आपली जागा खरी, सरकारचा पैसा तरी खात आहेत पण आपल्या हक्काची जागा किंवा आपल्या हक्काची जी सीट आहे किंवा आपल्या हक्काचं जी काही नोकरीसाठी एखादा दिव्यांग खरा दिव्यांग तिथं बसला असता किंवा बसू शकतो अजून पण, तर ती जागा ते खात आहेत, तर त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे असं एका जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये जे काही आहे तर त्याच्यावरती सर्वे चालू करा किंवा त्याचा जो काही पडताळणी फेर तपासणी असेल किंवा डॉक्युमेंट्स परत तपासणी असेल, त्यांचं जर बोगस आढळत असतील तर त्यांच्यावरती म्हणजे त्यांची मेडिकल टेस्ट करणं असेल, जर शंकास्पद काही डॉक्युमेंट्स वाटत असतील किंवा शंकास्पद ती व्यक्ती वाटत असेल तर त्यांच्यावरती त्यांचं जे काही मेडिकल चेकअप असेल किंवा मेडिकल चेकअप करून जर ते दोषी आढळत असतील तर त्यांना शिक्षा देणं, शिक्षा म्हणजे त्यांना नोकरीतून कमी करणं असेल, त्याच्यासोबतच त्यांच्याकडून दंड वसूल करणं असेल, 1 लाख रुपये दंड वसूल करणं असेल आणि त्यांना जेल पण 2 वर्षासाठी जेल पण होऊ शकते असं त्यामध्ये म्हणजे तसं जे काही निर्णय आहेत तर ते निर्णय जिल्हाधिकारी असतील किंवा दिव्यांग सचिव जे काही आपले Tukaram Munde सर आलेले आहेत तर हे घेऊ शकतात असं त्या परिपत्रकामध्ये किंवा पत्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे खरंच हे फक्त एका जिल्ह्यातून सुरू झालेलं आहे, पण आता हळूहळू बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये हे पत्र फिरणार आहे किंवा बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये या पत्राचं वाटप होईल किंवा प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकारी असतील, जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगण्यात आले, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात येईल की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती बोगस दिव्यांग वाटतायत किंवा किती दिव्यांग प्रमाणपत्र जोडून ते नोकरी करतायत आणि त्यामध्ये खरे दिव्यांग किती आहेत आणि बोगस दिव्यांग किती आहेत किंवा डॉक्युमेंट्सवर फक्त दिव्यांग आहे पण तो ॲक्च्युली खरे दिव्यांग नाही आहे किंवा अस्तित्वात तो दिव्यांग नाहीच आहे, फक्त थेरॉटिकली दिव्यांग आहे तो, प्रॅक्टिकली दिव्यांग नाही आहे तो, तर यांच्यावरती कारवाई करायची आहे किंवा यांचा जो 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 काही डाटा आहे तर तो डाटा मागवण्यात आलेला आहे किंवा त्यांच्याबद्दल जी काही इन्फॉर्मेशन असेल तर ती मागवण्यात आलेली आहे. तर खरंच मी परत एकदा अभिनंदन करू इच्छितो सरांचं, Tukaram Munde सरांचं, की त्यांनी हा खरंच खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि आता अजून एक की जो हा निर्णय निघाला किंवा जे परिपत्रक निघाला 18 सप्टेंबर 2025 रोजी, त्यानंतर आपल्या दिव्यांगांच्यात एक संभ्रम तयार झालेला आहे की बाबा आमच्या पण कागद तपासणी केली जाणार आहेत का आणि आमच्यावरती पण कारवाई होणार का किंवा आम्हाला पण कुठे अडकवलं जाणार आहे का किंवा आम्हाला पण दंड 1 लाख रुपये भरायला लावावा लागणार का किंवा आम्हाला पण जेल होऊ शकते का, असे भरपूर साऱ्या मनामध्ये शंका निर्माण होत आहेत. तर मी एक सांगेन, जो खरा दिव्यांग आहे त्याला या कोणत्याच गोष्टींची भ्यायचं गरज नाही आहे. आता जरा समजा मी खरा दिव्यांग आहे तर मला कुठल्या डॉक्टरनं तपासलं किंवा कुठल्या अधिकाऱ्याने माझे डॉक्युमेंट्स तपासले किंवा कोणी काय केलं तरी मला काय घाबरायची गोष्ट आहे. माझे एक वेळ डॉक्युमेंट्स फेक असू शकतात किंवा माझे डॉक्युमेंट्स एक वेळ चुकीचे असू शकतात किंवा त्याच्यावरती काही होऊ शकतं, पण माझं जे दिव्यांग प्रकार आहे किंवा माझा जो दिव्यांगत्व आहे माझ्यातलं ते तरी ते काढून घेऊ शकत नाहीत किंवा ते तर ते फसू शकत नाहीत. मग याच गोष्टी आहेत. मग भिणार कोण? मी भिणार. का भिणार? तर मी खोटा दिव्यांग असेल तर मी भिणार ना. मला जर मी खरंच खोटा आहे तर मी घाबरणार, कारण माझं दिव्यांग प्रमाणपत्र पण रद्द होऊ शकतं किंवा त्यामुळे दिव्यांग प्रमाणपत्रावरती इकडे तिकडे काहीच करू शकणार नाही. मग ST प्रवास असेल, पेन्शन घेणं असेल किंवा सरकारी नोकरीमध्ये असेल किंवा अन्य कोणत्या गोष्टीमध्ये तिथं काही करू शकणार नाही त्या प्रमाणपत्रावरती. उलटं त्याच्यावर आणि मला माझ्यावर शिक्षासुद्धा होऊ शकते किंवा मला दंड पण लागू शकतं. याही गोष्टीची भीती मला असणार आहे.
का तर मी खोटा दिव्यांग आहे म्हणून. जर मी खरा दिव्यांग असेल तर मला या कोणत्याच गोष्टीची घाबरायची गरजच नाही. पण मी खोटा दिव्यांग असेल तर मला हे घाबरायची गरजच आहे मला, कारण मला 2 वर्ष शिक्षा होऊ शकते, त्याच्यासोबत 1 लाख रुपये दंडही भरावा लागू शकतो. मग या सगळ्या गोष्टी आहेत, तर कोणी घाबरायचं कोणी घाबरायचं नाही हे समजलं असेल. आणि आत्ता सध्या तरी फक्त सरकारी आणि निमसरकारी जे काही जॉब करतायत, म्हणजे गव्हर्नमेंट जॉब करतायत किंवा सरकारी कर्मचारी आहेत ते, त्यांच्यावरतीच आत्ता सध्या त्यांचीच फेर तपासणी म्हणा किंवा त्यांच्या कागदपत्रांची परत तपासणी होत आहे, बाकीच्यांच्या कोणाची नाही. पण हळूहळू त्यालाही सुरुवात होणार आहे, कारण असे बोगस दिव्यांग आपल्या राज्यामध्ये खूप त्यांचा सुळसुळाट आहे, त्याच्यामुळे तेही गोष्टी होतील, त्याच्या बाबतीतही तयार राहा. आणि माझं तरी सांगणं असेल, जे खोटे दिव्यांग आहेत तुमच्याकडे जर तुम्ही दिव्यांग नाही आहात आणि तुमच्याकडे कागदोपत्री तुम्ही दिव्यांगत्व प्रमाणपत्र काढून ठेवलेलं असेल तर ते लवकरात लवकर नष्ट करून टाका. त्याचा कुठं लाभ घेत असाल तर ते लाभ पण बंद करून टाका, लाभ घेण्याचं पण बंद करून टाका आणि गप शांत राहा. तुमचं जे काही जीवन आहे तर ते जगत राहा. उगाच सरकारला गंडवण्याच्या प्रकारात राहू नका, भ्रमात राहू नका. सरकारला तुम्ही आता गंडवू शकणार नाही आहात, कारण तिथे एक खरा सच्चा माणूस आलेला आहे आणि तो सच्चा माणूस कुणालाही कुणालाही भजत नाही किंवा कुणालाही तो भीक घालत नाही. तुम्ही किती जरी मोठे असाल तरीसुद्धा काहीसुद्धा तो घाबरत नाही व्यक्ती. त्याच्यामुळे त्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी लक्षात ठेवाल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.